नमस्कार. प्रत्येक घरात छोट्या मोठ्या समारंभाला बनवले जाणारे आणि सर्वांचे आवडते गुलाबजाम आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी साडेतीन कप इथे गुलाबजामचं प्रीमिक्स घेतलं आहे. वजनाने हे चारशे ग्रॅम आहे, रेडीमेड आहे. प्रीमिक्सचेही गुलाबजाम खूप छान होतात, अगदी आपल्या खव्याच्या गुलाबजामसारखेच होतात. आता इथे मी एक कप पाणी घेतलं आहे आणि आपण हे पीठ पाण्याने मळणार आहोत. तुम्ही दुधानेही मळू शकता किंवा अर्धं दूध आणि अर्धं पाणी असं करूनही पीठ मळू शकता. नॉर्मल टेम्परेचरचंच दूध घ्यायचं आणि पीठ मळून घ्यायचं. पीठ अगदी घट्ट किंवा सैल मळायचं नाही, मीडियम सॉफ्ट पीठ मळायचं आहे. आणि हे जरा चिकट वाटायला लागलं की मग तुम्ही थोडासा तुपाचा हातही इथे लावू शकता. आणि हे व्यवस्थित असं मळून आपल्याला थोड्या वेळासाठी ठेवून द्यायचं. इथे एक कप पाणी पूर्ण लागलं आहे मला, अगदी किंचित पाणी उरलं त्यात चमचाभर. हे झाकून आपण थोडा वेळ ठेवूया, तोपर्यंत आपण पाक तयार करूया. पाकसाठी मी अडीच कप साखर घेतली आहे आणि वजनाने म्हणाल तर अर्धा किलो साखर आहे आणि दोन कप पाणी टाकलं आहे. आता हे आपल्याला अगदी एक तारी पाक करायचा नाही, फक्त साखर विरघळली की थोडासा चिकटपणा त्याला आला ना, किंचित दाटसर वाटायला लागले ना की ते पाक तयार झाला समजायचा. खूप घट्ट पाक करायचा नाही, नाहीतर तो गुलाबजामच्या आतपर्यंत जात नाही. आता यातच मी हिरवी वेलचीची पावडर टाकली आहे आणि दुधात भिजवलेलं केशर टाकलं आहे. दुधात भिजवलेलं केशर टाकल्यामुळे किंवा दूध टाकल्यामुळे त्याला मळी निघते. त्या साखरेला जी मळी निघते ना, ती मळी अशी गाळणीने आपण काढून घ्यायची, दोन तीन वेळेस काढायची, म्हणजे साखरेत असलेली जी काही घाण असेल ती निघून जाते. पण इथे एक चूक ही करायची नाही की केशर टाकायचं नाही, केशर नंतर टाका. मी आधीच टाकल्यामुळे ते गाळणीत सर्व निघून गेलं. ते नंतर टाकायचं केशर पूर्ण आपण मळी काढून घेतल्यानंतर. आता पाक तयार झाला आहे आपला, तो ठेवून द्यायचा आणि पीठ एकदा परत एकदा आपण मळून घ्यायचं आहे. आता इथे मी काजू, बदाम, पिस्ता जे काही ड्रायफ्रूट असतील तुमच्याकडे ते जरा बारीक कुटून घ्यायचे. त्यात हिरवी वेलची पावडर टाकली आहे आणि गुलकंद टाकला आहे आणि हे आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही नंतर विसरून जाता म्हणून हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते. आता आपण थोडंसं तूप हाताला लावून घ्यायचं आहे. पीठ हातावर असं थोडं थोडा छोटा छोटा एक गोळा घेऊन मळून घ्यायचा व्यवस्थित आणि राहिलेलं पीठ झाकून ठेवायचं. हे बघा अशाप्रमाणे. आता आपण एक छोटासा गोळा घ्यायचा आणि तो छान दाबून असा त्याची पारी करायची, जशी आपण मोदकासाठी करतो. आणि मोदकासारखंच हे जे सारण बनवलं आहे आपण ड्रायफ्रूटचं, ते सारण त्याच्यात भरायचं आणि वर उचलत जायचं आणि ते वरचं त्याचं तोंड बांधत जायचं आहे आणि असा लाडू तयार करायचा. हे खूप छान लागतात खायला, खूप चवीला मस्त लागतात अगदी. गुलाबजाम पंधरा दिवस अजिबात खराब होत नाही, पंधरा दिवस छान टिकतात. पंधरा दिवसानंतर सुद्धा तुमच्याकडे राहिले असतील तर मग तुम्ही ते फ्रीजला ठेवू शकता, फ्रीजमध्ये ठेवा.
तर मग नंतर ते खराब होण्याची शक्यता असते. उरलेले आता उरलेले गुलाबजामचं करायचं काय, खूप सारे उरले आणि आता कोणी खात नाही, कंटाळा करते, तर त्यासाठी सुद्धा मी एक रेसिपी अपलोड केली आहे. त्याची त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, ती तुम्ही बघा. आता आपण हे गुलाबजाम तळायला टाकले आहेत. गुलाबजाम तुम्ही तेलात किंवा तुपात कशातही तळू शकता. मी इथे तेल वापरते आहे. आता आपण हे तेल अगदी कडकडीत तापून घ्यायचं नाही, जरा कोमट तेल झालं, कोमटपेक्षा थोडंसं जास्त तापलं की मग त्यात आपण गुलाबजाम सोडायचे आहेत आणि अजिबात तरंगून वर येईपर्यंत त्याला धक्काही लावायचा नाही. सगळे गुलाबजाम तळून होईपर्यंत आपल्याला लो टू मीडियम गॅस ठेवायचा आहे, वाढवायचा नाही अजिबात. आणि सारखं एकदा तरंगून वर आले ना गुलाबजाम की त्याला सारखं ढवळत राहायचं, म्हणजे काय एकसारखा रंग येतो सगळीकडून, नाहीतर कुठे लाल कुठे थोडेसे पांढरे राहिलेले असे दिसतात. सारखं ढवळत राहिलं की एकसारखा रंग येतो. हे बघा, मी दुसरेही सेट तळून घेतलं आहे, एक गोल केलेत आणि एक थोडे लांबट आकाराचे केलेत. आता पाकही इथे कोमट आहे आणि गुलाबजामसुद्धा कोमट आहे. दोन्ही अगदी कडकडीत असताना टाकायचे नाही, दोन्ही एकाच टेम्परेचरला असले की मग पाकात टाकायचे आणि मग दहा पंधरा मिनटं किंवा अर्धा तास भिजले की मग ते काढून घ्यायचे. मग दुसरा सेट टाकला आहे. मी इथं ड्राय गुलाबजाम बनवले आहेत, पाकातले नाही. तुम्हाला जर पाकातले बनवायचे असतील तर तुम्हाला इथे एक किलो साखर लागेल, म्हणजे चारशे ग्रॅम प्रीमिक्ससाठी तुम्हाला एक किलो साखरेचा पाक लागणार आहे. हे बघा, व्यवस्थित आतपर्यंत भिजले आहेत गुलाबजाम आणि तुम्हाला हवं असल्यास तुम्ही वरून याला पिठी साखरही लावू शकता. हे आपले ड्रायफ्रूटचे गुलाबजाम आहेत.
अशा छान छान रेसिपीजसाठी मालाज किचनला सबस्क्राईब करा.
रेसिपी आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.